नमस्कार, मी tanuja, tanujas bramharpanमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत, तीही मेथीची रेसिपी पाहणार आहोत. methi अत्यंत पौष्टिक असते. मेथीची अनेक प्रकारे bhaji केली जाते, तसेच अनेक प्रकार मेथीचे केले जातात. मेथीची गोळा bhaji केली जातात, मेथीचे थेपले केले जातात जे आपण यापूर्वी पाहिलेले आहेत. तसेच मेथीची कांदा घालून bhaji, पीठ पेरून केलेली bhaji, असे अनेक प्रकारे वेगवेगळ्या भागामध्ये methichi bhaji केली जाते. आज आपण तशीच एक methichi bhaji पाहणार आहोत, तीही गोळा bhaji, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीने आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. methi ही अत्यंत पौष्टिक असो, पद्धत कोणतीही असो, ती आपल्या पोटात गेली पाहिजे, कारण methi अत्यंत पौष्टिक असते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जे मी मध्ये मध्ये तुम्हाला मेथीचे अत्यंत जे गुणकारी फायदे असतात तेही सांगणार आहे. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्येही ते दिलेले आहेत, तिथेही तुम्ही चेक करू शकता. तर चला आपल्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम आपण पाहूयात. मेथीच्या गोळा भाजीसाठी आपल्याला लागेल तीन ते चार कप मेथीची पाने, तीन टेबलस्पून चणा डाळ, दोन टेबलस्पून शेंगदाणे, दोन टीस्पून सुकं खोबरं, दोन टीस्पून तिळकूट, दोन टीस्पून शेंगदाण्याचं कूट, एक चमचा गूळ, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या लागतील आपल्याला. आवडीनुसार आपल्याला लिंबाचा रस लागेल, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, एक चमचा फोडणीसाठी जिरे, एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागेल. दोन टेबलस्पून तेल लागेल आपल्याला आणि आवडीनुसार कढीपत्ता. मेथीला आपल्या इकडे काही जुनी लोक तसेच काही ठिकाणी मेथीचा उल्लेख हा केरसुनी म्हणून केलेला आहे. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे नकोशे घटक असतात ते बाहेर काढण्यासाठी methi अत्यंत एकदम खूप मदत करत असते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये निदान आपण आठवड्यातून दोन ते तीन वेळाही मेथीचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे, जेणेकरून आपल्या फाय आरोग्याला त्याचे खूप फायदे होतील. तसेच टाईप वन डायबिटीज आणि टाईप टू डायबिटीज ह्या दोन्ही टाईपच्या डायबिटीजसाठी ही methi अत्यंत गुणकारी असते. मेथीमुळे आपल्या स्किनला फायदे होतात, आपल्या केसांना फायदे होतात. तसेच मेथीमध्ये अत्यंत पौष्टिक असे घटक असतात. जे ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या महिला असतात त्या मातांमध्ये पण methi खाल्ल्यामुळे दुधाचं प्रमाण हे जास्त प्रमाणात दूध तयार होतं, त्यामुळे त्यांनी methi आहारात खाल्ली ठेवली पाहिजे. तसेच methi ही गरोदर बायकांनी जास्त खाऊ नये, कारण मेथीमध्ये जास्त उष्णता असते, त्यामुळे रोजही आपण methi खाऊ शकत नाही. आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपण methi आहारात ठेवली तर त्याचा खूप फायदा होईल. मेथीमुळे इन्सुलिनचं फंक्शन असतं ते वाढण्यास मदत होते. त्याच्यामुळे ज्यांना डायबिटीज नाही त्यांनी जरी methi आहारात ठेवली तर त्यांना ते डायबिटीजपासून दूर राहू शकतात. त्यामुळे methi ही अत्यंत गुणकारी आहे. तसेच मेथीमुळे ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल हे जे अत्यंत घातक गोष्टी आहेत त्यासुद्धा मेंटेन राहण्यास मदत होते. म्हणून ही रेसिपी एकदम महत्त्वाची आहे. म्हणून आपण आहारामध्ये मेथीचा वापर केला पाहिजे. तर चला आपल्या कृतीला सुरुवात करूयात.
सर्वप्रथम आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, तिळाचा कूट, हिरवी मिरची आणि लसूण हे सर्व साहित्य आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊयात आणि हे साईडला ठेवूयात. त्यानंतर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला पुरेसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चणा डाळ ही शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरमध्ये शिजवून घेतली तरी चालेल, पॅनमध्ये थोडासा वेळ लागेल. आणि अर्धवट शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अख्खे शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास याचं पाणी आटल्यावर तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी इथे खूप जास्त शिजवून घेत नाहीये. तुम्हाला जर एकदम मऊ होईपर्यंत शिजवायची असेल तर तुम्ही शिजवू शकता, पण अशी दाताखाली आल्यानंतर छान वाटते म्हणून मी इथे अशी शिजवून घेऊन गॅस बंद केला. आणि दुसऱ्या एका कढईमध्ये आपण तेल घेणार आहोत फोडणीसाठी. हे तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये फोडणीसाठी जिरं, मोहरी, हिंग हे सर्व जे फोडणीचं साहित्य आहे ते घालणार आहोत. कढीपत्ता आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये मेथीची पाने घालणार आहोत आणि कमी गॅसवर आपण हे परतून घेणार आहोत. लसूण आपण जे आपण वाटण केलेलं आहे भाजीसाठी त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही आता फोडणीमध्ये लसूण घातला तरी चालेल, पण मी वाटणामध्येच घातलेला आहे. हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात आणि परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मी इथे जे मेजरमेंटचे कप येतात त्याच्याने पाव कप पाणी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपण वाटण वाट वाटून घेतलं होतं ते घालणार आहोत आणि शेंगदाणे आणि जी डाळ शिजवून घेतली होती तीही घालणार आहोत. तसेच आता आपण याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी चालेल किंवा थोडंसं जास्त केलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे आपल्याला हे जास्त वेळ शिजवायची गरज नाही पडणार.
आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. इथे मी साधारण एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून ह्याला एक ते दोन मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि झाकून आपण मंद आचेवर याला शिजवून घेणार आहोत. याला एक वाफ आल्यानंतर आपण झाकण काढून घेऊयात आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर एकदम गोडसर चव नकोच असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आवडीनुसार लिंबू पिळणार आहोत. गूळ आणि लिंबामुळे आपल्या भाजीला एकदम छान चव येईल. तुम्ही खाताना लिंबू पिळलं तरी चालेल. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार झाली आहे. ही methichi gola bhaji एकदम छान आणि एकदम चविष्ट आहे आणि तितकीच पौष्टिक आहे. तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. तसेच तुम्ही आणखी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं तर तुम्ही ती भातासोबतही खाऊ शकता. तर ही रेसिपी नक्की करून पहा.
तर अत्यंत पौष्टिक आणि तितकीच महत्त्वाची आणि रेग्युलर आपल्या आहारात ठेवता येईल अशी आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते सांगायला बिलकुल विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणखी tanujas bramharpan ह्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तसेच आपले चॅनल आणि आपले व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींना सोशल मीडियावर शेअर करा, म्हणजे आपले जे चॅनलवर जे एकदम चांगले चांगले रेसिपीज आहेत त्या त्यांच्यापर्यंतही पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.